दिवाळी म्हणजे दिव्यांची रोषणाई, उत्साहाचं वातावरण आणि नात्यांमधील गोडवा. यंदाच्या दिवाळीच्या पार्श्वभूमीवर तुर्भे सेक्टर एकवीस मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपजिल्हा संघटक निशा पवार यांनी एक अतिशय स्तुत्य आणि सामाजिक बांधिलकी जपणारा उपक्रम राबवला. निशा पवार ह्या या भागामध्ये त्यांच्या सामाजिक कार्यासाठी ओळखल्या जातात. विविध समाजोपयोगी उपक्रम आयोजित करून त्या नेहमीच नागरिकांशी जोडलेल्या असतात. यंदा दिवाळीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी मोफत साखर वाटप करण्याचा निर्णय घेतला. विशेष म्हणजे निशा पवार यांनी केवळ घोषणा न करता स्वतः कार्यकर्त्यांसोबत घरोघरी जाऊन साखरेच्या पिशव्यांचं वाटप केलं. या प्रसंगी त्यांनी सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देत नागरिकांशी थेट संवाद देखील साधला. त्यांच्या अडचणी तसंच त्यांच्या अपेक्षा जाणून घेतल्या.
दिवाळीच्या निमित्ताने तुर्भे परिसरामध्ये घरोघर जाऊन स- साखर वाटण्याचं काम मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी केलेलं आहे. येणारी दिवाळी सर्वांना सुखसमृद्धीची आणि भरभराटीची जावो अशी मी ईश्वराला प्रार्थना करते. आणि एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आमच्या सर्व सहकार्याच्या साह्याने आज आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये हे साखरेचं वाटप केलेलं आहे. आम्ही प्रत्येक वर्षी मी काही ना काही उपक्रम असतातच माझे. दसऱ्यामध्ये सुद्धा आम्ही एकविराला देवीला जाऊन जवळजवळ शंभर ते दीडशे महिलांनी दर्शन घेतलं. तीही ट्रिप मी ही अ, महिलांसाठी मोफत ट्रिप काढली होती. अतिशय सुंदर असं दर्शन झालं. असेच नेहमीच वारंवार आम्ही उपक्रम या तुर्भे सेक्टर एकवीस मध्ये राबवत असतो. आणि मी ईश्वराला प्रार्थना करते की मलाही ताकद दो, राजकारणापेक्षा समाजकारण हे जास्त माझ्या हातून घडो अशी मी ईश्वराला प्रार्थना करते. कारण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं एक ब्रीदवाक्य होतं, ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के राजकारण. हाच वसा आम्ही पुढे घेऊन चालत आहोत. संपूर्ण Navi Mumbai मधील तमाम नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देते. सर्वांना ही दीपावली सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो, सर्वांच्या घरामध्ये आनंद येवो अशी मी परमेश्वराला प्रार्थना करते.
यावेळी निशा पवार यांच्या या उपक्रमामुळे स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.
त्या नेहमी असेच आमच्या महिलांसाठी बचत गट, ट्रिप काढतात. आता दिवाळीला तर त्यांनी मोफत साखर घरोघरी जाऊन वाटलेली आहे.
आमची निशाताई मैत्रीण सगळ्यांची लाडकी आहे. आम्हाला एक वेळेला घेऊन गेली, इतकं छान दर्शन केलं. नंतर आमच्या घरोघरी जाऊन प्रत्येकाचा बर्थडे साजरा करतात. खरंच खूप च- मनापासून धन्यवाद त्यांना.
निशाताई कायम ट्रिप वगैरे काढतात. आज दिवाळीनिमित्त त्यांनी साखर वाटप केली. प्रत्येकाच्या घरी आमचे बर्थडे सेलिब्रेशन करतात येऊन.
प्रत्येक कार्यक्रमात त्या उपस्थित असतात. आम्हाला ब- जास्त सहकार्य करतात सगळ्या कार्यक्रमात त्यांनी.
ते सगळ्यांना मदत करतात, सगळ्यांना सहकार्य करतात.